होशियार होशियार, मिथिला नगरीचे राजे सम्राट चक्रवर्ती महापराक्रमी जनप्रतिपालक राजा विक्रमादित्य पधार रहे हो. अरेच्छा, प्रधानजी कुठे दिसत नाहीत? प्रधानजी, अ प्रधानजी, इकडेही नाहीत. प्रधानजी, अ प्रधानजी, आम्हाला एकट्याला सोडून कुठे गेले प्रधानजी? जरा राज्यातून फेरफटका मारून यावं म्हटलं, राज्याची हालहवाल कशी आहे बघावं म्हटलं, पण हे प्रधानजी गेले कुठे? प्रधानजी, कोण आहे रे तिकडे?
मी महाराज.
तू महाराज? मग मी कोण?
बुजगाव ना महाराज.
हा बुजगाव? काय म्हणालास? माझी समशेर बघितलीस?
बघितलं की. ही काय माझ्याकडेच असती.
आण ती इकडं.
ही घ्या महाराज.
प्रधानजी, अ प्रधानजी, सांग मी दिसतो कसा?
महाराज एक नंबर महाराज.
अरे हायच मी एक नंबर. बघ बघ, माझा पोशाख बघ, माझा मुकुट बघ, अरे यो माझा बूट बघ, आणि यो माझा चाकू बघ.
तुमचं सगळं बघितलं महाराज, पण मला एक सांगा, तुम्हाला महाराज केलं कोणी?
केलं कोणी? काय म्हणालास प्रधानजी, केलं कोणी? अरे आम्ही खानदानी वंश वारसदार आहोत.
त्यामुळेच तुमचं जमलंय, नाहीतर राखणदार म्हणून मी कुणी ठेवलं नसतं.
अपमान, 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 महाराजांचा अपमान. अरे तुझ्या ठिकाणी दुसरा कोण असता तर एका समशेरीत आडवा केला असता.
महाराज सावरा स्वतःला, नाहीतर तुम्हीच गपगार पाडाल.
काय म्हणालास?
महाराज आपलं काय ठरलंय?
चिडायचं नाही, चिडायचं नाही.
नाही चिडायचं नाही.
बर ते जाऊ दे, आज आपल्याला एका मोहिमेवर जायचं आहे.
जावा की मग, तुम्हाला कुणी अडवलंय?
प्रधानजी.
जी महाराज.
तुम्हाला पण आमच्या सोबत यावं लागेल.
मग मी नाही कुठं म्हणतोय, मी येतोय की तुमच्या मागणं मागणं, पण नेमकं जायचं कुठं?
हे बघा प्रधानजी, आपल्या राज्यात लोकांचं काय काय चाललंय ते पाहायला चाललोय आपण. माझ्या कानावर असं आलंय की लोकांनी नोकरीचा नाद सोडून उद्योगधंद्याकडे वळलेत म्हणे.
अहो मग चांगलंच आहे की नोकर व्हायचं सोडून मालक व्हायचं स्वप्न बघायला लागलेत. आता तुमच्या राज्यात नोकऱ्या तर कुठे मिळत्यात का? आणि लाखानं तरुण शिकलेत आणि बेरोजगार झालेत, आणि तुम्ही काय सोय केली त्यांच्यासाठी? घंटा म्हणून उद्योगाच्या मागे लागलेत.
पण एका दृष्टीनं हे चांगलं झालं म्हणायचं.
म्हणजे काय, लईच भारी म्हणा की.
भारी आहे ना? मग चला तर बघूया काय काय चाललंय लोकांचं.
चला चला चला. थांबा थांबा महाराज, मोहिमेवर निघालोय, पाया पडा. शंभो महादेवाचं मंदिर आहे.
हो का? ओम नम शिवाय, ओम नम शिवाय.
चला पुढे. थांबा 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 महाराज, इथं बी.
प्रधानजी, हे काय आहे?
महाराज, सार्वजनिक शौचालय आहे.
प्रधानजी,
आपलं काय ठरलंय महाराज?
चिडायचं नाही, चिडायचं नाही.
नाही नाही. चला पुढे.
चला चला. आहा आहा, काय छान शेती बहरली आपल्या राज्यात. वा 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 वा. कसं गर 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 वाटतंय, कसं गर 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 हिरवगार दिसतंय.
माझ्या ढवळ्यानी पवळ्याची जोडी जीवाहून प्यारी, माझ्या ढवळ्यानी पवळ्याची जोडी जीवाहून प्यारी. आम्ही जातीच शेतकरी, खातो कष्टाची भाकरी. आम्ही जातीच शेतकरी, खातो कष्टाची भाकरी.
प्रधानजी, बरं वाटलं बघा आमच्या राज्यातली शेती बघून.
होय महाराज, आपल्या राज्यातला तरुण वर्ग शेती करायला लागलाय.
अरे पण प्रधानजी, शेतीच्या मालाचा दर तेच ठरवतात म्हणे, तो आपण ठरवायला हवा.
कशाला त्या शेतकऱ्यांना आणखी खड्ड्यात घालायला? ते कष्ट करणार आणि त्यांच्या मालाचा दर तुम्ही ठरवणार.
अरे मी राजा हाय का तळलेला भजा हाय
आता तुम्हाला कोणी विचारत नाही. चला पुढे.
असं म्हणत. चला.
प्रधानजी, प्रधानजी, हा कसला आवाज येतोय? धड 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 धड.
अहो महाराज, हा यंत्राचा आवाज. लोक आता उद्योगाच्या मागे लागलेत, नवनवीन उद्योग सुरू झालेत. अजून जरा पुढे चला, बघा तुम्हाला सगळे उद्योगच दिसतील.
असं म्हणता? चला बघू.
चला.
घेऊ भरारी उद्योगाची, घेऊ भरारी उद्योगाची, घेऊ भरारी उद्योगाची, उद्योग विकासाची, एकजुटीने गुढी उभारू आपल्या विकासाची. चला उद्योगातून क्रांती घडवू आपल्या भारताची. घेऊ भरारी उद्योगाची, घेऊ भरारी उद्योगाची, घेऊ भरारी उद्योगाची, घेऊ भरारी उद्योगाची. अरे वा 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 प्रधानजी, आपल्या राज्याची भरभराट सुरू झाली म्हणायची. सगळी तरुण लोक कशी झपाटून उद्योगाच्या मागे लागलीत, म्हणजे नोकरी सोडली का सगळ्यांनी?
अहो महाराज, नोकरी सोडायला आहेत कुठं नोकऱ्या? नोकऱ्या साऱ्या यंत्रांनीच खाल्ल्या आणि ज्या आहेत त्या गोरगरिबाला मिळत नाहीत. सगळीकडे वशिला आणि दाम मोजावा लागतोय नोकरीसाठी, आणि मिळालीच नोकरी तर तिचा भरोसा काय? म्हणून तर सगळे उद्योगाच्या मागे लागलेत.
प्रधानजी, तुम्ही म्हणताय ते पटतंय मला. अहो, नोकरी करणारा तो शेवटी नोकरच आणि उद्योग करणारा तो मालकच. आता आपल्या राज्याची भरभराट होणार बघा.
अहो होणार काय, होणार म्हणजे होणारच, आणि लोक सुधारणार.
लोक सुधारणार, मग आम्हाला कोण विचारणार?
कुत्र सुद्धा नाही विचारणार.
काय म्हणालात?
अहो तुम्ही जनतेसाठी केलंय काय?
प्रधानजी, खरंच आहे ते, चुकलंच बघा आमचं. आम्ही फक्त आमचा स्वार्थ बघितला, आमचे नातलग बघितले, पै पाहुणे बघितले, जनतेचं हित कधी पाहिलंच नाही. आमची खुर्ची सांभाळत बसलो, पण जनता सुधारली बघा. अगदी स्वतःहून उद्योगधंद्याच्या मागे लागली, हे चांगलं झालं. खरंच इथून पुढे नोकरीचा काय बी भरोसा नाही.
होय महाराज, नोकरीचा भरोसा नाही काय?
होय, नोकरीचा भरोसा नाही की.
नाही काय?
नोकरीचा भरोसा नाही की.
नाही की.
नोकरीचा भरोसा नाही की.
नाही की.
अहो, नोकरीचा भरोसा नाही की.
नाही की.
पण प्रधानजी, तुम्ही तर आमच्या पाठीशी हाय नव.
महाराज, येड का कुळ? तुमच्या पाठीशी नाही, तुमच्या पाठीवर आहे.
अहो, अहो, प्रधानजी, उतरा खाली, उतरा खाली, उतरा खाली.
उतरलो की. अहो महाराज, तुमच्या तालावर नाचायचं मी बी सोडून दिलं. बस झालं आता. मी सुद्धा उद्योग चालू केलाय गावात. आता तुमच्या नोकरीचा माझा शेवटचा दिवस. ही घ्या तुमची पगडी. आजपासून नको नोकरीची गुलामी. आता तुम्ही बसा घरात नव बंगल्यात. माझीच राणी, माझीच माडी, माझीच गाडी आणि माझ्याच राणीची गोल गोल साडी करत. 3 महिन्याचा पगार थटलाय, तो ठेवा तुम्हालाच. मी बी निघालो.
प्रधानजी, प्रधानजी, अहो प्रधानजी, माग फिरा. जमलेल्या समद्या समाजाला, तरुण वर्गाला आमची विनंती, शिक्षण तर घ्याच, ज्ञानी व्हा, पण व्यवसाय शिका,
कुशल बना. नको नोकरीचा विचार, बना उद्योजक, तोच खरा देशाचा आधार. आता तुम्हीच ठरवा, नोकरी करून गुलामीत जगायचं की उद्योग उभारून मालक बनायचं.
New भरारी उद्योगाची, New भरारी उद्योगाची. उद्योगाची कास धरूया, देशाची प्रगती घडवूया.